नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बँकिंगवर आधारित 10 महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न यावर चर्चा करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न कॉमर्सचे विद्यार्थी, बँकिंग परीक्षा देणारे विद्यार्थी, अकाउंटिंग आणि त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे. चला तर मग जास्त उशीर न करता आपण आजच्या या घटकाला सुरुवात करूया. आजचा विषय बँकिंगवर आधारित महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, चालू खात्याचा वापर कोण करतात? ऑप्शन पहा. ऑप्शन ए शेतकरी, ऑप्शन बी व्यापारी, ऑप्शन सी विद्यार्थी आणि ऑप्शन डी गृहिणी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी चालू खात्याचा वापर कोण करतात याचं उत्तर सांगायचं आहे. चालू खात्याचा वापर हे फक्त व्यावसायिक लोक, व्यापार करणारे, बिझनेसमॅन अशा लोकांच्या माध्यमातून चालू खात्याचा वापर केला जातो. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी व्यापारी. चालू खात्याचा वापर हे व्यापारी वर्ग किंवा व्यावसायिक वर्ग करत असतात. इतर सर्व शेतकरी हे बचत खाते, विद्यार्थी बचत खाते आणि गृहिणी बचत खाते वापर करतात. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चालू खात्याचा वापर हे व्यापारी वर्गाच्या माध्यमातून केले जाते. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 2, रेपो रेट म्हणजे काय? ऑप्शन पहा. ऑप्शन ए RBI बँकांना पैसे देण्याचा दर, ऑप्शन बी बँका ग्राहकांना पैसे देतात तो दर, ऑप्शन सी ठेवीवरील व्याजदर आणि ऑप्शन डी यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला रेपो रेट म्हणजे काय हे सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, RBI बँकांना पैसे देण्याचा दर. म्हणजे RBI बँकांना जो पैसे देतो त्या बँकेचा दर, त्याला आपण रेपो रेट असं म्हणतो. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 3, रिव्हर्स रेपो रेट म्हणजे काय?
कधी कधी आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, RRR म्हणजे काय? म्हणजेच रिव्हर्स रेपो रेट. ठीक आहे, लक्षात ठेवा. ऑप्शन पहा, RBI बँकाकडून पैसे घेते तो दर, ऑप्शन बी बँका ग्राहकाकडून पैसे घेतात तो दर, आणि ऑप्शन सी कर्जाचा दर, आणि ऑप्शन डी यापैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, RBI बँकाकडून पैसे घेतात तो दर म्हणजे रिव्हर्स रेपो रेट, त्यालाच आपण RRR असं म्हणतो. ठीक आहे, त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 4, CRR म्हणजे काय? CRR याचं फुल फॉर्म आपल्याला सांगायचं आहे. या ठिकाणी पहा, ऑप्शन बघा, Option A cash reserve ratio, option B credit return rate, option C cash reinvestment ratio आणि option D central reserve rule. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला CRR याचं फुल फॉर्म सांगायचं आहे आणि या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे कॅश रिझर्व्ह रेशो, ऑप्शन क्रमांक ए. CRR म्हणजे कॅश रिझर्व्ह रेशो. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 5, बँकिंग रेग्युलेशन कायदा कधी आला? म्हणजे बँकिंग नियमन कायदा, बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट कधी आला हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन पहा, 1980, 1955, 1969 आणि 1949. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बँकिंग रेग्युलेशन ॲक्ट 1949 म्हणजे 1949. म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1949, ऑप्शन डी. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 6, NPA म्हणजे काय? NPAचं फुल फॉर्म आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. बघा प्रश्न, NPA म्हणजे काय? Option A new policy agreement, option B national payment act आणि option C non performing assets आणि option D none of the above. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे NPA. NPA म्हणजे नॉन परफॉर्मिंग असेट्स. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 7, UPI, UPIचे पूर्ण रूप काय आहे? म्हणजे UPIचं फुल फॉर्म आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन पहा. Option A user payment integration, option B unified personal identification, option C universal payment ID आणि option D unified payment interface. तर आपल्याला या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगायचं आहे. UPI आपण जे वापरतो, UPIचं फुल फॉर्म आहे युनिफाईड पेमेंट इंटरफेस, म्हणून या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 8, IMPS याचे पूर्ण रूप काय आहे? मित्रांनो, अशा प्रकारचे फुल फॉर्म आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे फुल फॉर्म आपण व्यवस्थित लक्षात ठेवणे खूप गरजेचं आहे. आणि फुल फॉर्म वाचत असताना देखील ऑप्शन आपल्याला काही ठिकाणी सेम वाटू लागतात, त्या अशा वेळी व्यवस्थित वाचून काळजीपूर्वक उत्तर टिकमार्क करणे हे खूप गरजेचं आहे. पहा मित्रांनो, IMPSचे पूर्ण रूप काय आहे सांगायचं आपल्याला. Option A instant money pass service, option B Indian money payment system, option C immediate payment service आणि option D internet money payment system. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इमिडिएट पेमेंट सर्व्हिस, ऑप्शन क्रमांक सी इमिडिएट पेमेंट सर्व्हिस. अशा पद्धतीनं काळजीपूर्वक ऑप्शन वाचून आपण त्या ठिकाणी उत्तर टिकमार्क करणं गरजेचं आहे. IMPS या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे इमिडिएट पेमेंट सर्व्हिस. त्यानंतर पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 9, बँक खात्यातील KYC म्हणजे काय? KYC बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप वेळा आपल्याला KYC करावे लागते बँकेमध्ये. तर KYC म्हणजे काय, त्याचं फुल फॉर्म आपल्याला सांगायचं आहे. Option A know your credit, option B keep your cash, option C know your customer, option D key yearly code. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नो your customer, म्हणजे ग्राहकाची ओळख, ग्राहकाची ओळख पटवून घेणे, त्याला आपण KYC असं म्हणतो. मग ग्राहकाची ओळख कशा माध्यमातून पटते, तर Aadhaar card, PAN card, light bill यासारख्या डॉक्युमेंटच्या माध्यमातून काय केलं जातं, KYC पूर्ण केली जाते. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी. त्यानंतर पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, शेवटचा प्रश्न बघूयात.
RBIची स्थापना कोणत्या कायद्यानुसार झाली? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना कोणत्या कायद्यानुसार झाली? Option A RBI Act 1934, option B Banking Regulation Act 1949, option C Company Act 1956 आणि ऑप्शन डी कोऑपरेटिव्ह ॲक्ट 1912. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना ही Reserve Bank of India Act 1934, म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा जो कायदा आहे तो कायदा 1934चा आहे आणि या कायद्यानुसार RBIची स्थापना 1 एप्रिल 1935 या साली झाली. म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना ही RBI कायदा 1934नुसार झाली असं आपल्याला या ठिकाणी सांगावे लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये बँकिंग या घटकावर आधारित 10 महत्त्वपूर्ण बहुपर्यायी प्रश्नांचं चर्चा या ठिकाणी आपण केलो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वाणिज्य विभागातील विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा व त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. आणि त्याचबरोबर अशा प्रकारचे सर्व नोट्स, PDF, जाहिराती, नोकर भरती हे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट आपल्याला त्या टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळतील. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही जॉईन व्हा किंवा टेलिग्रामच्या सर्च बॉक्समध्ये My Commerce Lab असं सर्च करा, तिथूनही तुम्ही जॉईन होऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आता आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद.